16व्या वर्षी शंकराचार्यांनी वयाच्या 16व्या वर्षी शंकर भाष्य लिहिलं. वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवबाराजे तोरणा किल्ल्यावर गेले आणि हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली. हिंदवी स्वराज्य निर्माण करील तरच हा देह ठेवील. साधं आहे का? आणि आपली आजची आई मुलाला सांगते 16वं वरीस धोक्याचं. वयाच्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली. नुसती शपथ घेऊन थांबले नाहीत, तर तितक्या प्रचंड आत्मीयतेने लढले सुद्धा. एक वेळ अशी होती, पुरंदरचा तह झाला. पुरंदरच्या तहामध्ये मावळ्यांना राजा जयसिंगाला 23 किल्ले द्यावे लागले. 4 लाख होणांचा प्रदेश द्यावा लागला. परंतु छत्रपती शिवबाराजे घाबरले नाहीत. गड किल्ले जातायत याचं दुःख अजिबात नव्हतं. दगडा मातीचे गड किल्ले आपण पुन्हा जिंकू, दुःख या गोष्टीचं होतं. 9 वर्षाचा पोटचा पुत्र राजे संभाजी दुश्मनाच्या तावडीत ठेवण्यात आले. असा कोणता बाप आहे हो, जगाच्या हितासाठी, जगाच्या कल्याणासाठी पोटचा पुत्र दुश्मनाच्या तावडीत ठेवतो. पण त्यानंतर मावळे आणि छत्रपती शिवाजी महाराज असे लढले, असे लढले की 350 किल्ल्यांवरती भगवा फडकवला.
भगवा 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 भगवा
350 किल्ल्यांवरती भगवा फडकवलेला आहे. उभ्या महाराष्ट्रामध्ये भगवा दिसतोय, भगवा. आज बाईच्या कपाळाला कुंकू, मंदिराला कळस आणि अंगणात तुळस कुणामुळे दिसते? आमचे राजे छत्रपती शिवबा होते म्हणून दिसते. लोक म्हणतात तुमचे राजे का देव होते का हो? अहो माझा राजा देव नव्हता, पण आज मंदिरातला देव ज्यांच्यामुळे आहे तोच माझा राजा आहे हो. आज जो सप्ताह करतोय तो कुणामुळे होतोय? माझ्या राजामुळे होतोय हो. आज तुमच्या घरोघरी देवाच्या घरात, देवघरात छत्रपती शिवबा राजे दिसले हो. मी आज जिथं जेवायला बसले, देवघरात देवाच्या समान माझ्या राजाला स्थान दिलं हो. देवाच्या समान लढला तो, जगासाठी लढला. असा राजा न भूतो न भविष्यती. अहो प्रतापगडावरती गेले, स्वराज्यावरती संकट चालून आलेलं होतं. अफजल खान आलेला आहे आणि अफजल खानाशी झुंज देणं म्हणजे वाघाच्या जबड्यात हात घालण्यासारखं होतं. पण छत्रपती घाबरले नाही, प्रतापगडावरती गेले. प्रतापगड युद्ध करण्यासाठी निवडला आणि प्रतापगडावरती पोहोचतो ना पोहोचतो तेच इकडे बातमी आली, सईबाईंचं निधन झालं हो, सईबाईंचं निधन झालं. बाळंतपण नावाचा रोग सईबाईंना झाला होता. स्त्रीच्या आयुष्यामध्ये एकतर बाळ नाहीतर अंत. पण छत्रपती शिवबाराजे प्रताप गडावर गेलेले, इकडं पत्नीचं निधन झालेलं. जगातला असा एकच पती आहे जो पत्नीच्या निधनासाठी जाऊ शकला नाही. कुणासाठी केलं हे? जगासाठी केलं, आपल्या हितासाठी केलं. स्वराज्य त्या अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. आईनं सांगितलं त्याप्रमाणे उसनं फेडून परत आले. अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, सोन्याचं सिंहासन बनवलेलं आहे. आणि राजमाता जिजाऊ मासाहेब छत्रपतींना म्हणतात, राजे सिंहासनावर बसा, राजे सिंहासनावर बसा. 32 मन सोन्याचं सिंहासन केलेलं आहे, पण राजे सिंहासनावरती बसत नाहीत. राजे आज एवढा आनंदाचा दिवस आणि तुमच्या डोळ्यात पाणी. राजे म्हणतात, आऊसाहेब, आऊसाहेब खरं सांगू तुम्हाला, मला हे 32 मन सोन्याचं सिंहासन दिसत नाहीये, मला माझा संभाजी कावजी दिसतोय, मला माझा शिवा काशीद दिसतोय. प्रताप खिंडीमध्ये लढलेले ते 200 मावळे माझ्या डोळ्यासमोर दिसतायत. मला माझा तानाजी दिसतोय, मला हे 32 मन सोन्याचं सिंहासन दिसत नाहीये. परंतु आई साहेबांनी सांगितलं आणि म्हणून शिवबा राजे कशावरती बसले? सिंहासनावरती बसले. आणि मराठ्यांचं स्वतंत्र अस्तित्व आणि मराठ्यांचा स्वतंत्र राजा सिंहासनाधीश्वर राजाधिराज प्रताप पुरंदर छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, जिजाऊ मासाहेब की. जाता जाता तुमच्या समोर थोडंसं छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र मांडण्याचा थोडासा प्रयत्न केला. मायबाप होती काळाची गरज आहे आणि ओघवत्या रूपाने माझ्या मुखातून आलं, कारण तुका म्हणे भेदाभेद गेला वाद खंडोनी. माझा राजा जर म्हणला असताना हा चांभार आहे, हा माळी आहे, कोळी आहे, माझ्या स्वराज्यामध्ये फक्त मराठेच पाहिजे, तर हे हिंदूंचं पवित्र असं हिंदवी स्वराज्य आपल्याला पाहायला भेटलं नसतं. संतांनी सुद्धा भेद केला नाही. प्रत्येक संतांचे अभंग म्हणे चोक्याची. अहो एक वेळेस आईसाहेबांनी भेद केला. मंदिरामध्ये सगळे संत येऊ लागले, बंका बंका चोखा. आईसाहेब म्हणते तो बंका महागे, तो चोखा महागे, मंदिरात येतोय, मंदिर वाटतंय. देव म्हणाले माझा भक्त आहे, त्याची जागा मंदिरात नाही ग, माझ्या अंतःकरणात आहे. पण बाईची जात, बाईची जात म्हणून नाही बाई, शिवपालव झाली, शिवपालव झाली. देव म्हणाले तू म्हणती ना शिवपालव, तर आजपासून तुझं मंदिर. आजही पांडुरंग परमात्मा एकीकडे आहे. म्हणून आयुष्यामध्ये कधीच भेदाभेद करू नका. प्रत्येक जीवामध्ये काय आहे. जाता जाता तुमच्यासाठी सांगते, दावणीची गाय आणि गोठ्यातली माय, तिला जीव लाव. गाय जोपर्यंत दूध देते तोपर्यंत सांभाळतात, म्हातारपणी तिच्यात का देव नाही का? तिच्यात तर 33 कोटी देवता आहे. ज्यांनी खाटकाला गाय दिली ना तो शेतकरी आयुष्यात कधीच सुधरू शकत नाही. आणि ज्यांनी वृद्धाश्रमात आईबाप टाकले ना तो मुलगा आयुष्यभर दरिद्र राहणार. म्हणून गोट्यातली गाय आणि घरातली माय, घरातल्या मायला तुकडा फेकून फेकाव, आशीर्वाद दिल्याशिवाय.